आता सर्व नाम नाम आपण सकाळपासून सांगितलेलंच आहे. नामावर निश्चय कधी पाहिजे. आता माझी तिकडली कोली आहे समाज आहे, माझी ती भाषा जरा तुम्हाला समजायला बघा कसं काय होतं, कोली समाजाची भाषा आहे. म्हणजे नामावर निश्चय आपला किती दूर पाहिजे. ज्या टायमाला युद्धभूमीवर कुरुक्षेत्रावर त्या कर्णाचा रथ ते चिखल मासामध्ये त्या चिखल झाला त्या रुतला, त्याला श्रापत होता, प्रत्येकाला ही गोष्ट माहित आहे. आणि समोरच्या रथावर भगवान श्रीकृष्ण परमात्मा, गांडीवधारी अर्जुन आणि ध्वजस्तंभावर वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी साडक धरू अर्जुन यशे पहिले सध्यामध्ये एकशे क्रमांक आणि तो ध्वजस्तंभावर मारुती आणि स्वतः या विश्वाचा मालक भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्याचा रथ हाकतात. सांगायचा मतलब असा आहे ना, ते त्याच्या पाठीमाग कोण आहे? तो अर्जुन गांडीवधारी. आणि तो समोरचा कर्ण काय बोलतोय, हे अर्जुना, जोपर्यंत माझ्या रथाचा चाक रुतलेला आहे तोपर्यंतच माझा वध कर. समोर कोण आहे? भगवान श्रीकृष्ण परमात्मा, अर्जुन आणि हनुमंतराय त्याच्या रथावर त्याला माहित आहे, भक्त तो त्यांच्याशी युद्ध करते. आणि एवढा निश्चय त्याच्या शक्तीवर, जोपर्यंत चाक रुतलेला आहे तोपर्यंतच माझा वध कर, नाही तर मी सृष्टीचा चक्र उलटा करवे. कोण बोलते? कर्ण बोलते. कुणाला बोलते? अर्जुनाला. आणि समोर भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि त्यांच्याच रथावर तो मारुतराय, त्यांच्या समोर तो शक्तीचा प्रदर्शन न करता त्याचा निश्चय सांगतो. तेवढा निश्चय आम्हाला आमच्या सद्गुरूंनी जो आम्हाला नाम दिले त्या नामावर असला तर एक पण इकडे तिकडे डलमली असे काय धोले कुठे कोणीच खाणार नाही. निश्चयाचे बल तुका म्हणे तेच फल आहे ना, दुसरा फल फल बघायला चालले कुठे? जर तेच जर फल आहे मग आमचा निश्चय कधी व्हायचा? दादा तर तेच सांगतात, अरे तुम्हीच देव आहात, तुम्हीच देव आहात. आलं की त्यांचं कारण असतो, तुम्हीच देव आहात. आपण देव परत आमच्यातला ताबडतोब फारकवतो देवा, त्याला नाम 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 बाबा हे मला अर्धा तास दिलेला आहे. मग तो नाम आता अर्जुनाला का पहिला गुरु नव्हता का? सर्वांना माहित आहे, विश्वामधला सर्व शक्तिमान सर्वश्रेष्ठ गुरु हा द्रोणाचार्य होता. त्या टायमाला या कर्णाचा त्यांनी शिष्य शिष्य स्वीकार नाही केला कोणी, द्रोणाचार्य नाही माझा अर्जुन शिष्य आहे. मग युद्धभूमीवर काय झाला? माल गेल्या अर्जुनाच्या कोणाची आजची? आता तुम्ही काय बोला तिथे सर्व ज्ञानी बसलात, मला माहित आहे, माफी मागून बोलावं लागतं मला. अर्जुनाच्या गळ्यात माल कुणाच्या आजची? द्रोणाचार्याच्या आजची. गुरु तर केला, मग पुन्हा युद्धभूमीवर गुरु का केला?
युद्धभूमीवर तैसा अनुग्रह पैराया श्री हरी केला धनंजया, आता कवनेकडे ही माया ऐसी भास नेने चित्तो. एकशे पंच्याऐंशी क्रमांकाचे अकरावा अध्याय नऊ नंबरचा श्लोक. अनुग्रह केला कोणाला? अर्जुनाला. माल गाल्यात माल असून तरी म्हणून विचार करा गाल्यात माल आहे, मग तो अनुग्रह आहे का जो अर्जुनाला युद्धभूमीवर दिला तो? मग उघड्या बाजारी हरिकथा न आवडे पंढरीनाथा. एकांत स्थळी नेला पै गुरु शिष्याच्या एकांती जो अक्षरा एकाशी होती ते मेघाच्या त्रिजगती गर्जती सेंग. एकशे सव्वीस क्रमांकाचे दुसरा अध्याय. एकांत स्थळी गुरुनी शिष्याला नेला आणि त्याच्या कानामध्ये क्षीरसिंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्ण कुहरी नेनो काय श्री त्रिपुरारी सांगितले जे एकशे सतराशे एकावन्न क्रमांकाच्या अठराव्या अध्यायामध्ये जे कानामध्ये सांगला त्याला बोलतात अनुग्रह. आणि त्याच्यात आत्माराम प्रगट होते. आणि अनुग्रह झाल्यामुळे ते बोलतात कैसे अनुग्रहाचे करणे, पार्थाचे पाहणे आणि न पाहणे, तयाही सकट नारायणे व्यापून घेतले. दोनशे तीस क्रमांकाचे अकरा अध्याय अकरा नंबरचा श्लोक. मग तो अनुग्रह अर्जुनाला युद्धभूमीवर झाला. तो अनुग्रह अर्जुनाला युद्धभूमीवर झाला. तो अनुग्रह होऊन पण नामस्मरण करावंच लागतं का? अर्जुन होता ना, अनुग्रह देवाचा होता, भगवान श्रीकृष्ण परमात्मा होता, तरी पण शेवटला येऊन गीता सांगितली साक्षी श्लोकांची त्यांनी कुणाला? अर्जुनाला. तरी पण त्यांचा पोरगा कोण नातू द्या अर्जुनाचा अभिमन्यू युद्ध रणावर ते पडला युद्धभूमीमध्ये पडला, तो बाण लागून त्याला घायल झाला तो. तेव्हा प्रतिज्ञा केलीच ना द्रोणाचार्याला, द्रोणाचार्याला ना कोणते हा सूर्यान्या जयेंद्र रथ केलीच का नाही? म्हणून त्याच्यासाठी आमचा मल जर जावाचा असेल तर नामस्मरण करावा लागेल. एकच उपाय नामाचा, नामस्मरण करणे. आता इथे सकाळपासून नाम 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 नामच आणि नामच देव आहे. नामच नाम जप यज्ञ तो परम बाधू ना सके स्नानादी कर्म. या धोत्र्यांची काही गरज नाही. बाधू ना सके स्नानादी कर्म, नामे पावन धर्मा धर्म नामच परब्रह्म वेदार्थ. दोनशे तेहतीस क्रमांकाचे दहावा अध्याय पंचवीस नंबरचा श्लोक. जर नामच परब्रह्म वेदार्थ आहे, नामच ब्रह्म आहे, नामच वेद आहे, नामच वेदांचा अर्थ आहे. मग चार वेद चार शास्त्र अठरा पुराण ह्या आमला त्या काय करायची गरज आहे? मग माऊली बोलून जातो नाही करला त्यांना. वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा आम्ही कथा सांगण्याशिवाय राहत पण नाही. कथा सांगण्याशिवाय इथं तर वाया व्यर्थ कथा सांडी.
पर्याय
त्या मार्गाने जे कथा सांगणाऱ्यांच्या मार्गाने तुम्हाला हरी भेटणार. हे आपला सद्गुरू श्रीपाद बाबाचा मत आहे का रामदास बाबाचा मत आहे का अमृतदादाचा मत आहे?
नाही. माऊलींचं
ज्याच्या नावाने आज दिवसाला करोडो रुपयांनी उलाढाल त्यांचं मत आहे, माऊलीचं मत आहे, तुकाराम महाराजांचं मत आहे का आपला मत आहे? नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पाये पडी मिठी. नामा परते जर साधनच नाही, कुठला साधन करणार? साधन करणार कुठला? नामाशिवाय साधनच नाही. करा वाऱ्या, करा दिंड्या, काही करा, पण इथं ज्याच्या नावाने दिंडी निघतात ते काय सांगतात? नामा परते जे तू करशील आकारुनी सांगे तुका. अरे नाम घे, नाम घे, नाम घे.
नाम घेता
नाही आता काय करणार? ज्याचे आपल्या आपण महाभाग्याचा महाभाग्याचा आपल्याला श्रीपाद बाबासारखा, रामदास बाबासारखा ना अमृतासारखा गुरु भेटला. उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती कुठे तुम्हाला दिसणार आहे देव? कुठे दिसणार आहे देव? उघडे परब्रह्म सद्गुरूची जर मूर्ती आहे तर तुम्हाला देव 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 कुठे देव देव दिसणार? कुठे देव दिसणार? आता आपल्यामध्ये समोर उघडे परब्रह्म श्रीपादबाबाचं बोल आहे, अमृताचं बोल कुणाचं त्यांचंच मत आहे, उघडी परब्रह्म येते. पण आम्ही काय ज्याचे त्याचे भाव आहे त्याचे. पुढे ज्ञानेश्वरीकडे येते, नाम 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 नाम. काय बोलले सतरावा अध्याय म्हणजे तेवीस नंबरचे श्लोकला ते नाम. तरी अनादी परब्रह्म जे जगदादी विश्राम धाम, तयाचे एक नाम त्रिधा पय असे. तीनशे अठ्ठावीस क्रमांकाचे सतरावा अध्याय तेवीस नंबरचा श्लोक. ते कीर अनाम अजाती परी अविद्या वर्गाच्या राती माझी ओळख्यावा श्रुती खून केली. तीनशे एकोणतीस क्रमांक सतरावा अध्याय. आणि मग ते ही ओळी रोजच बोलतो आम्ही. काय बोलता? उपजलिया बालकाशी. आता महाराज लोक संत लोक बोलून गेला कोणीतरी की उपजलिया बालकाशी नाव नाही तयापाशी, ठेविले नावेशी ओ देत उठे. तीनशे तीस क्रमांकाची ओळी. भगवान श्रीकृष्ण परमात्माला हा नाव ठेवलेला आहे. प्रभू रामचंद्राला हा नाव ठेवलेला आहे. उपजल्यावर बाराव्या तेराव्या दिवसाने नाव ठेवलेलं आहे. कोणी त्यांच्या मामाने, काकाने, आत्याने कोणीतरी नाव बाराव्या तेराव्या दिवशी त्याला ठेवलेलं आहे. कष्टले संसार शिने जे देऊ येते गाराने ते हो देव नावे तो संकेत तू हा संकेत आहे तीनशे एकतीस क्रमांकाची. आणि त्याच्या खालची ओवी काय बोलता ज्ञानोबा माऊली सोळाव्या वर्षात ज्ञानेश्वरी लिहितात.
ब्रह्माचा अबोला फिटावा, अद्वैत तत्व तो भेटावा, ऐसा मंत्रू देखला कनवा वेदे बापे. तीनशे बत्तीस क्रमांकाची आता बोलत होता, मला आपल्या प्रवचन एवढे आवडली ना रे आवडली. चार्य काय वेदांताचार्यांनी काय सांगणार, कुणाला राग मारू नका का तिथे सर्व एक महात्मा बसले आहेत मला माहित आहे. इथे तर सांगणार तर वेदांचा जर बाप करला सोळाव्या वर्षामध्ये, ऐसा मंत्रू देखला कनवा वेदे बापे, वेदांच्या बापाला माहित नाही. जो आम्हाला आमच्या सद्गुरूंनी जी वस्तू दिले ती वस्तू वेदांच्या बापाला माहित नाही. कोण सांगतंय? देव सांगतो, देव. मग आम्ही देवाचं ना ऐकलं तर ऐकणार कोणाचा? बुवांचा. कुणाचा ऐकणार? बुवांचा ऐकणार. मग मग दाविले गेले एके ब्रह्म अलविले कौतिके, मागा असता टाके पुढा उभ्या हिरवी भरला घनदाट हरिदिशे. तीनशे तेहतीस क्रमांकाची उभी आम्ही रोज बोलतो भरला घनदाट हरिदिशे, पण तो अलवल्यावर प्रत्येकाला अनुभव आहे. मागा असलेला पुढं, मागा असलेला पुढं, नाम जपता कंठी पुढे उभा जग जेठी. कुठे जग जेठ्याला बघायला जाणार आम्ही? फक्त कंठामध्ये नाम जप, उभा पुढे उभा राहतो, तो करणार काय? परिनिगमांचल शिखरी उपनिषदार्थ नगरी आहात ब्रह्माच्या एक आहारी तया सीच कले. तीनशे चौतीस क्रमांकाचे सतराव्या तेवीस नंबरच्या श्लोकावर काय बोललं ते? बाबा जो ब्रह्मदेवाच्या पंक्तीला बसेल त्यालाच हे नाम समजेल. हे आता कुणी लिहिलं कुणी? आता आम्हाला आमच्या परत नाम आला, मग आम्ही ब्रह्मदेवाच्या पंक्तीला बसायचं पात्रतेचा आहोत का? विचार करा. पण सद्गुरुनाथ आम्हीच बोलता, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अरे ते परब्रह्माने आपली पात्रता नसताना आपल्याला त्या ब्रह्मदेवाच्या पंक्तीला बसवलं. नसेल बसवलं तर मग माऊली काहीतरी लिहिलं असं बोलावलं मला. काय करणार काय सांगा मला? त्याच्याच खाली म्हणतात पण सृष्टीच्या उपक्रमा पूर्वी गा वीरोत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता. तीनशे छत्तीस क्रमांकाची ज्या टायमाला विश्वामध्ये सृष्टी उत्पन्न केली ब्रह्मदेवाने तेव्हा हा तीन तोंडाचा ब्रह्मदेव कोण आहे मी बघितलेला नाही. तो वेड्यासारखा इकडे तिकडे हिंडत होता असं माऊली सांगत.
याला सृष्टी बनवायची अक्कल राहिली नाही. मग कशाने अक्कल आली त्याला? त्याच्याच खाली बोलतात मज ईश्वरा ते न ओळखे आणि सृष्टी ना करू शके तो थोरू केला एके नामे जेने. तीनशे सदतीस क्रमांकाचे सतराव्या अध्याय तेवीस नंबरचा श्लोक. तो नामाने शाना झाला आणि हे आपल्याला बनवलंय, पृथ्वी बनवलंय, ज्वारी बनवली, बाजरी बनवली, कुणी ब्रह्मदेवाने बनवली. मग तो कशाने शाना झाला वेडा? तर नामाने. आणि तो नाम जर आमच्या परत आलेला आहे राईट फाईट, तर आम्ही त्याचं काय चिंतन करावा नाही का? थोडा दादा तर सांगता दहा मिनिट बसा भाऊ, अण्णा दहा मिनिट बसा. मग एवढा जर आम्हाला संसारामध्ये गुरफटला नाम घेऊन पण, तर मग त्यालाच त्या ओव्या आहेत काय? पाय पा दूध पवित्र आणि गोड, दुसऱ्याला नाही. पाची त्वचेची या पदरा आड परी अवेरून गोचिड असून तरी अमृत कमल कंदाने धरतुरी नांद लोक एकेची घरी परी पराग शिवची भ्रमरा.
काय नसेल ती
नवव्या अध्याय तीन नंबर सत्तावन्न अठ्ठावन्न नंबरची नादरी निर्दैवाच्या परिवरी लोया रुतली हाती शस्त्रावरी पण तीर्थेची वैसरी उपवास करी का दरिद्री. कोणाला नाम असून नाम न घेणाऱ्याला, दुसऱ्याला नाही.
बरोबर.
हे ज्ञानेश्वर माऊली सांगतात. आम्ही तर नाम असून नाम नाही घेता या या डिग्रीला जायचं का? मग ज्याला माहितच नाही त्याचा काय काय काहीच नाही, त्याला सवालच नाही. नाम असून ना नाम जपणे ह्या नाम पाप, या नाम काय असेल पापाची संज्ञा दिली असेल तिथे. आणि हा तर तरी सर्व मंत्रांचा राजा. बघा घात कशी मारली, तरी सर्व मंत्रांचा राजा. काय तो सर्व मंत्रांचा राजा कोण? तर नाम. तत्कारूचो तुझा तिचा तो सत्कारू. तीनशे बेचाळीस क्रमांकाच्या या सतराव्या अध्याय तेवीस नंबर. मग एवढा जर पवित्र नाम आमच्या परत आला, या होली होली गावामध्ये आला, हे महात्म्यांच्या मुखातून सर्व ऐकलं तर आता इथे कीर्तन होईल. मग कीर्तन म्हणजे काय? कीर्तन करणाराच पुण्य भेटणार आहे का? प्रवचन करणाराच पुण्य भेटणार आहे का? प्रवचनच करणाराच मुक्त होणार आहे का? कीर्तनाची सोपी आणि एकदम सोपी माऊलीने व्याख्या सांगली. तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायचित्ताचे, की नामच नाही पापाचे ऐसे केले. याची सत्याने कुंभान जायची गरज नाही, कुठे जायची गरज नाही. पापाचं नाम नुस पुसला कशाने? नामस्मरणाचं कीर्तन. तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायचित्ताचे, की नामच नाही पापाचे ऐसे केले. अरे पापाचा नावच उरला नाही. सत्त्याण्णव क्रमांकाचे नववा अध्याय चौदा नंबर. यमकला उकलली तीर्थे ठायावर उठली, यम लोकीची खुंटली राठी अगवी. तर काय सांगणार सांगा, एवढा नाम, कोटी कोटी यज्ञ, नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता लढे. तरी आम्ही नामस्मरणाला कमी का पडता? मी करतो असा तो पकडणार, माझे दादा सांगतात म्हणून बोलतो, असा बोलायला लागलो मला. काय करणार काय सांगा? यमू म्हणे कवना ते यमावे, दमू म्हणे कवना ते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे. अरे दोषू ओगदाची नाही, औषधाला नाही, दोषच उरला नाही नामस्मरणाने. काय असेल तो सगळं निघून गेला, घसून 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 निघून गेला तो. ऐसे माझे नाम कोसे नाहीच करले विश्वाचे दुःखे, अवघे जगची महासुख धुम धुमत भरले. दोनशे क्रमांकाच्या वेळी या नामाने सर्व विश्व जो विश्व जो चालतंय त्या नामाच्या नामधारकाच्या पुण्याने विश्व चालतंय. आता कधीच बुडलं असतंय जग. ही प्रॅक्टिकली सत्य आहे, प्रॅक्टिकली सत्य. ते पहाटे विना पहाविती, अमृते विना जीविती. पाच मिनिटं ते पहाटे विना पहाविती, अमृते विना जीविती, योगिया विना दाविती कैवल्य डोळा. दोनशे एक क्रमांकाची वेळ, नऊ वाजता चौदा नंबरचा श्लोक बोलतो मी. सकाळ शिवाय सकाळ, अमृताशिवाय अमर. चालता बोलता तो योग आम्ही बघतो. ते पहाटे विना पाहाविती, अमृते विना जीविती, योगिया विना दाविती कैवल्य डोला. दादा आता मध्ये होऊया बोलू. साक्षात्कार झाले सत समाधी, चालता बोलता समाधी. तैसा मी जे तुला आगवा तेची तुका तयाच्या सद्भावा, तरी न करता पांडवा भजन झाले. दोनशे एकसष्ट क्रमांकाच्या नवव्या अध्यायाची ओवी आहे. न करता भजनाची रीत जाणून घ्या. रामदे माला गळ्यामध्ये जर नसेल नाम विचारा कोणाला तरी. इथे मामा आहेत, सुधीर बाबा आहेत, तुमचा आबासाहेब आहेत, आप्पा आहेत, दादा आहेत. जर न न करता जर भजनाची जर रीत जाणून घ्यायची तर विचारायला काय जातं बाबा आपला, विचारायला काय जातं, विचारा ना तुम्ही. काही एखाद्याने वैकुंठ यावे, ते तेही वैकुंठीचे केले आगवे, ऐसे नाम घोष गौरवे धवलले विश्व. दोनशे तीन क्रमांकाची ओळ. पहिला कोणीतरी एखादाच ऋषी मुनी पुण्यवान वैकुंठाला यायचा, पण आता लोंढेचे लोंढे वैकुंठाला यायला लागलं. या माझे सद्गुरू श्रीपादबाबाचा मत नाही, माझे सद्गुरू अमृताचा मत नाही, तर ज्ञानोबा माऊलीचा देवाचा मत आहे. तो कशाने नामधारकच लोंढ्याचे लोंढे जावा लागलं. या समय श्रीपादबाबा मेलावा घेतात, त्याला तिथे लोंढ्याचे लोंढे जायला लागलं. या, या ओवीनुसार हे मेलावाचं नामधारक जायला लागलं. आता नामधारकाशिवाय परमार्थ नाही, नामाशिवाय परमार्थ नाही. त्याच्याच खाली बोलतात जयाचे वाचे पुढा भोजे, नाम नाचतसे माझे, जो जन्म सहस्र ओळगीजे एक वेळा यावया. दोनशे सहा क्रमांकाची ओळी बोलले ते. एक वेळेला जर यावा हा नाम कोटी जन्माची जर पुण्याई असेल तर आम्ही तो नाम का जपावा नाही, तो आम्ही नाम का जपावा नाही? त्यांनी तर उद्धार आहे, त्यांनी तर मोक्ष आहे, मग त्याच्यासाठी परमार्थ, त्याच्यासाठी जन्माला आलो, त्याच्यासाठी गुरु केला, मग त्या सुख सोहळा का आम्ही भोगावा नाही? म्हणजे त्याच्याच खाली बोलतात तो मी वैकुंठी नसे, वेलू एक भानु बिंबईने दिशे, वरी योगियांच्या मानसी उमडवणी जाय. दोनशे सात क्रमांकाची मी वैकुंठाला नाही, तो मी वैकुंठी नसे, वेलू एक सूर्याच्या बिंबामध्ये नाही. आणि आपण आता मी जी उभी बोलते बघा जरा जमली तर, परितया पासी पांडवा मी हरपलो घेऊसावा, जेत नाम घोष बरवा करती माझा. दोनशे आठ क्रमांकाची ओवी. पंढरपूरच्या जत्रामध्ये आपल्यासारखा माणूस हरवला तर आपण पोलीसच्या चौकीला जाऊ आणि काय सांगू, अमुक अमुक नावाचा जगदीश नावाचा माणूस हरवलाय, तो बोंबा मारेल का नाही का? मग देव सांगतो या जत्रेमध्ये मी हरवलो, हरव हरपलो म्हणजे हरवलो, चुकलो. परी तया पासी पांडवा मी हरपलो घेऊसावा, जेत नाम घोष बरवा करती माझा. ज्या हृदयामध्ये नामस्मरणाचा घोष चालले हृदयामध्ये, तिथे मला बघ, तो माझा पत्ता आहे, तिथे मी तुला भेटेन, तिथे मी तुला भेटेन. पण ते भेटाची रीत सहज आहे. तैसा हृदयामध्ये मी राम रोज बोलता असता सर्व सुखाचा आराम की भ्रांताशी काम विषयावरी ही नव्या अध्याय बोलतात साठ क्रमांक तिसरे. आणि त्याच्याच खाली न बोलताना ते कृष्ण विष्णू हरे गोविंद या नामाचे निखल प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. दोनशे दहा क्रमांकाची ओवी. काय? राम कृष्ण हरी गोविंद माझ्या या तत्वाची चर्चा प्रचार प्रसार असा मेलावा घेऊन शनी करावा लागलं. काय सप्त करून करावा लागलं. कोण? राम कृष्ण हरी. मग कुठला तत्व? रोज बोंबलतो आम्ही, नामा परत तत्व नाही रे अन्यथा. रोज बोलतात वाया अनेक पंथा जासील, आणि ज्याच्या जवळ नाम नाही तो वाया. स्पष्ट स्पष्ट मत टाकला जाईल की ज्या पंथामध्ये नाम नाही त्यामध्ये तो वाया जाशील बाबा.
बाबा वया अनेक पंथा जाशील. अरे रोज जो आपण हरिपाठाचा अभंग ज्ञानदेव मौन धरुणी श्री हरी, ते रोजच बोलता. कैशिनी दैवत प्रसन्न त्वरित, त्वरित म्हणजे आता लगेच जागेवर. कुणी दाखवला? आम्ही विचारतच नाही. जो आम्हाला माल घालतो ना त्याला आम्ही एक प्रश्न विचारित नाही. जे बोललेलं माऊलीने एक काय कसा काय बाबा, हे खोटा की खरा, एवढं विचारलं तर पाहिजे. पण नाही, ते जमतच नाही. हा जमतं का त्यांना? ज्ञानदेव जिने नामे विना, खाली काय बोलतात ते सगळ्यांनाच होईल पाहिजे. राम कृष्ण ज्या मार्गाने गेलं, ज्या रस्त्याने गेलं, त्या रस्त्याने माऊली सांगतो मी गेलो आणि आपल्याला जायला सांगतात. मग ते सांगतात, स्पष्ट सांगतात, मार्ग दावणी गेले आधी दयानिधी देण्याचे पंथे चालू जाता न पडे गुंता, कुठे काटेवर घुसणार ना, याच रस्त्याने जा, याच पंथाने जा, हा या रस्त्याने मी गेलो. पण आम्हाला आता इथे मी सकाळपासून लय एवढं मला आनंद झाला ना, एकच एक ज्ञानी माणूस बसले, त्यांच्यासाठी थोडसा एक दोन मिनिटं बोलतो बाबा. हा सातशे श्लोकांची गीता लिहिली कुणी? युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्ण परमात्माने. भाग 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 रास अभ्यास आमचा. भगवान वाच कधी आलं? पाचशे चौऱ्याहत्तर. मी तुम्हाला विचारत नाही, माझं माझं गुरु तिथं बसल्या, तिथून येतील ना पाटला सपाटा देतील. तू तुला सांगायला आणलंय की इतराला सांगलं? भगवान वाद उवाद पाचशे चौऱ्याहत्तर. अर्जुन उवाद, अर्जुनाचा प्रश्न असा बोल पंच्याऐंशी, संजयचं चाळीस आणि धृतराष्ट्राला एक. किती झालं? सातशे श्लोकांची गीता पूर्ण. आणि त्या सातशे श्लोकांचे माऊलीने नऊ हजार तेहतीस ओव्या लिहिल्या, त्याच्यात नाथबाबांनी पाठीमागं पाच लिहिल्या, नऊ हजार अडतीस ओव्या. मग तो भाग पहिला अध्याय काय सांगतं? अर्जुन विषाद योग. काय अभ्यास एकदम सोपा. मग गुरूंचे अभ्यास याला अभ्यासात बोलावं लागेल. अर्जुन विषाद योग ओव्या किती टाकल्या? दोनशे पंच्याहत्तर. श्लोक किती टाकले? सत्तेचाळीस. दुसरा अध्याय कुठला सांगला? सांख्ययोग. ओव्या किती टाकल्या? तीनशे पंच्याहत्तर, श्लोक बहात्तर. परत तिसरा अध्याय कुठला टाकला? कर्मयोग. ओव्या दोनशे शहात्तर, श्लोक टाकल्या त्रेचाळीस. चौथा अध्याय संन्यास योग, ओव्या किती टाकल्या? दोनशे चोवीस, श्लोक टाकला बेचाळीस. पाचवा अध्याय कुठला टाकला?
ना. चौथा ज्ञान कर्म संन्यास योग. मला माहिती आहे, तर सर्व ज्ञानी माणूस बसलेले आहे, लगेच मला दुरुस्त बी करावं लागेल ते. चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग आणि पाचवा संन्यास योग एकशे ऐंशी ओव्या टाकल्या आणि एकोणतीस श्लोक टाकला. आणि सहावा आता आत्मसंयम योग. कुठला योग सांगला? आत्मसंयम योग, ओव्या चारशे सत्त्याण्णव श्लोक सत्तेचाळीस. आणि सातवा ज्ञान विज्ञान योग, तल हातावरला ज्ञान ना योग विज्ञान, ज्ञान विज्ञान योग, ओव्या दोनशे दहा श्लोक टाकला तीस. आणि आठवा अक्षर ब्रह्म योग, ओव्या दोनशे एकाहत्तर श्लोक टाकला अठ्ठावीस. नववा अध्याय कुठे टाकला? प्रत्येकाला माहित आहे, गाभा आहे नववा म्हणजे राजविद्या राजगुह्य योग, पाचशे पस्तीस वेळा टाकल्या, चौतीस श्लोक टाकला. आणि दहावा तर प्रत्येकालाच माहित आहे, विभूती योग, ओव्या टाकल्या तीनशे पस्तीस श्लोक टाकला बेचाळीस. आणि अकरावा तर प्रत्येकालाच माहित आहे, विश्वरूप दर्शन योग, ओव्या टाकल्या सातशे आठ आणि श्लोक टाकला पंचावन्न. आणि बारावा वाचावाच अध्याय भक्तियोग, छोटा अध्याय दोनशे सत्तेचाळीस ओव्या आणि वीस श्लोक आहे. आणि तेरावा पुन्हा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, ओव्या अकराशे सत्तर श्लोक चौतीस. चौदावा गुणत्रय विभाग योग, ओव्या चारशे पंधरा श्लोक सत्तावीस. आणि पुन्हा पंधरावा पुरुषोत्तम योग, ओव्या पाचशे नव्याण्णव श्लोक वीस. आणि सोळावा अध्याय दैवासुर संपत विभाग योग, ओव्या टाकल्या चारशे त्र्याहत्तर श्लोक टाकला चोवीस. आणि सतरावा श्रद्धात्रय विभाग योग, ओव्या टाकल्या चारशे तेहतीस श्लोक अठ्ठावीस. आणि अठरावा अध्याय कुठला सगळ्यांना माहित आहे, तुमच्या तात्याराव खालशी सांगला झालं की ना ज्ञानेश्वरीचा पारायण, गीतेचा पारायण, जागेवर गीतेचा पारायण, सात दिवस बसायची गरज नाही काय ना, सर्व काही असेल तर भेटला. मोक्षी संन्यासी योग, माऊलीच्या अठराशे दहा ओव्या ना नाथबाबाचा पाच अठराशे पंधरा झाल्या आठ नऊ हजार तेहतीस आणि त्या माऊलीच्या नाथबाबाचा पाच नऊ हजार अडतीस. पारायण खतम, पुण्य घेतला, वाटीला बिला चालला. फक्त नामाशिवाय याचा काही सार्थक नाही तर मग जयाची पुण्याची पावटी सवे सवेची इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागाती माघारी मृत्यू लोक. याच्या पुढे जाऊन बोललं जशी वेशा भोगे पुण्य करणाराला, बुवा लोकांनी पुण्य करा करा. आता मी तर बुवा बिवा नाही काय. नववे अध्याय एकवीस नंबरचा श्लोक बोलतो तुम्हाला, तर बाबाने टाइम दिलेला पुण्य करण्यासाठी बोलतो, करा, सांगणाराला सांगा. काय सांगला? मग जयाची पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची उठी उतरे आणि येऊ लागा ती माघारी मृत्यू लोका. तीनशे अठ्ठावीस क्रमांकाची नववा अध्याय एकवीस नंबरचा श्लोक बोलतो मी. त्याच्या खाली बोलतो वेश्या, पुण्य करणारा वेश्या, जशी वेश्या बघू कवडा वेचे मग दारीचे पुणे तेचे तैसे लाजीरवाणे दीक्षिताचे काय सांगू. तीनशे एकोणतीस. अरे वेश्या पुण्य करणारा हा वेश्या कारण पुण्य संपल्यावर स्वर्गाला नाही ठेवीत. आता पहिले सोयी मग विषयासारखा इकडे तिकडे गली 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 गुच्चित फिरा, कुत्रा वा मांजरा वा काय असेल ते. माऊली समजते काही व्हायला लागतं. उपजे उपजे ते नाशे नाचे ते पुनरुदिशे एक घटिका यंत्र जैसे उपजे ते नाशे नाचे ते मायावशी दिशे एरवी तत्वता वस्तू अशी ती अविनाशी ते वस्तूला ओळखायला नाही येता. हा ती वस्तूला जाऊन नाव ओळखता. आम्ही येत तिथे माते चुकले जीही पुण्य स्वर्ग कामिले तया अमरपण ते वाया गेले अंतिम मृत्यू लोकी. <laughs> अंतिम नावाला अमर झाला, अंतिम तू वाया गेले तुझं. आणि मग ते बोलतात मातेच्या उदर दोन तीन ओव्या बोलताना विसाव्या संबंध मातेच्या उदर कोहरी पचून या विष्ठेच्या दाथरी उकडोनी नऊ मासवरी जन्म जन्मोनी मरती. तीनशे एकतीस क्रमांक नवव्या अध्यायामध्ये ओव्या. आईच्या पोटामध्ये बटाट्यासारखा उकराचा आणि मग माराचा, उकराचा आणि माराचा, उकराचा आणि माराचा, हे राडगाडगा चालू आहे. हे राडगाडगा जर बंद करायचं असेल तर सद्गुरुनाथाला शरणच जावं लागेल. सद्गुरुनाथाला शरण जाऊन काय होतं तर जन्म मरणाचा फेसला हा जाग्यावर बाद होतं. आणि मग ते बोलताना अगोदर तुळशीचा पान मामा देते का ना तोंडात माळ घालायच्या अगोदर जागेवर तेव्हाच देह मारून टाकला तरी देह असो अथवा जावो आम्ही तो केवळ वस्तूची आहो. तो मी दोरी सरपतो आहो दोराची करून दोनशे आठ म्हणजे बोला आठव्या अध्यायामध्ये तू करणार काय? अर्जुना वेद विधू जरी झाला माते नेनता वाया गेला कनू सांडला उपनला कोंडा जायचा. तीनशे तेहतीस क्रमांक. अरे तू वेद विरुद्ध हो दुनिया हो या हो फक्त वेदांताचार्य हो ना तर भागवताचार्य हो ना तर रामायणाचार्य हो, मला जाणला नाही. आता तुम्ही शेतकरी आहात तर तुम्ही ते काय ते सुपामध्ये धान्य टाकून दिला आणि पलजी काय ती भुसा भुसा घेतला. <laughs> योग देव सांगतो स्वतः. म्हणून मज एक विन हे त्रिधर्म आकारण तर माते जन्मी काही नाही तू सुखिया होशील. मला जाणल्यावर फक्त सुखी होशील, अन्यथा या विश्वामध्ये तुम्हाला कोणी सुखी करणार आहे नाही असं ज्ञानेश्वर माऊलींना बोलायची संधी दिली बाबांनी एवढी. आणि मामाई पण दिली, मामाचा टायमिंग पण मना दिला मामाई बोलून दे बाबा, जगदीश बाबा लय दिवसात भेटले ते दिले मला.